नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मी डेल्टा एक्सचेंजमध्ये इथे थोडंसं प्रॅक्टिस करत आहे की आपण जर इथे 10,000ने डेल्टामध्ये सुरुवात केली म्हणजेच इथे 0.3 आपण इथे जे आहे बिटकॉईनचा भाग इथे बाय करू शकतो आणि हा सध्याला पेपर ट्रेड सुरू आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी प्रॅक्टिस करतो, एक 4-5 दिवस झालं की याच्यामध्ये आपल्याला आता लाईव्ह पण सुरू करायचं आहे, कारण आता पूर्ण सर्वजण जे आहे बिटकॉईनकडे आता वळलेले आहेत आणि लिगल पण झालेले आहे बिटकॉईन, जे की डेल्टा एक्सचेंज आपलं हे जे इंडियाचा प्लॅटफॉर्म आहे हा FIU register आहे. तर याच्यामध्ये आपण बिटकॉईनमध्ये, इथेरियममध्ये असे बरेचसे कॉईन आहेत की त्याच्यामध्ये काय करू शकतो आपण, ह्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. फक्त ह्याच्यामध्ये काय करायचं, आता ह्याचा फायदा काय आहे की ह्याच्यामध्ये प्रीमियम डीके लागणार नाही. कुठे लागणार नाही तर फ्युचरमध्ये. ठीक आहे, फ्युचरमध्ये आपण इथे ट्रेड करायचा, ऑप्शनमध्ये इथे आपण वळायचंच नाही, कारण ऑप्शनमध्ये कुठे गेला तर तुम्हाला थिटा डीके, गॅमा जे काय आहे ते प्रीमियम डीके इथे लागणारच आहे. तर आपण डायरेक्ट इथे फ्युचरमध्येच या ठिकाणी ट्रेड इथे करणार आहोत. आता इथे जे आहे हा जो आहे BTCचा चार्ट आहे आणि डाऊनसाईडला येत आहे आणि त्याचबरोबर इथे पेपर ट्रेड घेतलेला आहे. इथे 100 पॉईंटला जर आपण विचार केला इथे तर किती 100 पॉईंटला या ठिकाणी $10 आपल्याला प्रॉफिट होतो, जे की 0.3 आपण BTC जर इथे बाय केले म्हणजे 30 लॉट जर इथे बाय केले तर 100 पॉईंटला $10 आपल्याला प्रॉफिट होतो. तर त्या हिशोबाने इथे आपण थोडंसं कॅल्क्युलेशन करत होतो मी, तर हे असंच चालू आहे. ठीक आहे, तर आता आपण बघायचं मित्रांनो की आपल्याला आपला जो विषय आहे की Renko चार्ट, आता niftyमध्ये बघूया की Renko चार्ट कशा पद्धतीने आज जबरदस्त काम केला. तुम्ही जर मित्रांनो आज मार्केटमध्ये जर बघितलं असेल की मुवमेंट कशा पद्धतीने जबरदस्त, ही एक न्यूज बेस्ड मुवमेंट होती, पण सकाळची जी मुवमेंट होती मित्रांनो, ही जी सकाळची मुवमेंट होती बघता तुम्ही मार्केट पूर्ण साईडवेज होतं. इथे थोडंसं एक अपसाईडला मुवमेंट दिली, त्याच्यानंतर एक रेजिस्टन्स फेस केला आणि त्याच्यानंतर जबरदस्त एक डाऊनसाईडला मुवमेंट आलेली आहे. तर आता हे जी मुवमेंट आहे, आता इथे आपण डायरेक्ट काय करूया, दोन चार्ट करूया, जेणेकरून आपल्याला समजेल की आपण कशा पद्धतीने रेंकोवरती या ठिकाणी ट्रेड करू शकतो. ठीक आहे, तर इथे काय करायचं, इकडे जे आहे niftyचा चार्ट लावलेला आहे इथे आपण, आणि इकडे काय करूया की इथे जे आहे इकडे आपण कॉल पुट इथे लावूया. आता सकाळी nifty ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी काय झालं की ते इथे ओव्हरऑल जर आपला व्ह्यू काय होता, बुलिश होता. ठीक आहे, ओव्हरऑल आपला व्ह्यू जो होता बुलिश होता. तर इथे आपण काय करूया की इथे 24,000 जवळपास 300चा किंवा 250चा जो आहे इथे कॉल आपण या ठिकाणी लावूया. 24,000 या ठिकाणी जवळपास किती म्हटलं आपण 250चा जो कॉल आहे इथे आपल्याला लावायचा आहे. तर इथे आपण काय करूया, 24,250चा जो कॉल आहे इथे वॉचलिस्टमध्ये लावूया.
24,250चा जो CE आहे ह्याचा आपण इथे विचार करत होतो. तर हा जो CE आहे वॉचलिस्टमध्ये आपण लावलेला आहे इथे आणि हा काय करूया इथे वॉचलिस्टला इथे आपण घेऊया. तर इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे रेंकोवरती. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रेंकोवरती आल्यानंतर आपल्याला जे आहे जी कॅन्डलची साईज आहे ती चेंज करायची आहे, जे की इथे तुम्ही बघू शकता 15ची आहे. तर याच्यामध्ये आपण कमीत कमी इथे 10ची वगैरे ठेवू शकतो, कारण आपल्याला मित्रांनो कमीत कमी पॉईंट इथे कॅप्चर करायचे आहेत. ठीक आहे, आता इथे ही 10ची ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघताय की इथे मार्केट साईडवेज होतं. ठीक आहे, सकाळी ओपन झाल्यानंतर इथे देखील आपण ते येऊया. आता इथे बघा की या ठिकाणी काय झालेलं आहे की हे देखील एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आहे आणि हा चार्ट देखील एका मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आहे. पण इथे फरक काय मित्रांनो, तुम्ही स्पष्ट इथे बघू शकताय फरक जो आहे इथे मार्केट ओपन झाल्यानंतर बघता तुम्ही 9:32ला ही कॅन्डल निगेटिव्ह होते, इथे कोणताही सिग्नल नव्हता, तर आपल्याला शांत बसून राहायचं आहे. पण इथे काय होणार, इथे आपण आपला व्ह्यू कॉलमध्ये पण जाणार, पुटमध्ये पण जाणार आणि आपण इथे काय करणार, कॉल पण घेणार, पुट पण घेणार. मग इथे काय होतं, मार्केट थोडंसं रिव्हर्स झालं की लॉस घेऊन आपण बाहेर पडतो, मग खाली पडायचं घेतला आपण, पुट घेतला, मार्केट वरती गेले की आपला लॉस होतो. तर इथे वेट केला आपण की इथे जर सिग्नलचा वेट केला तर इथे तुम्हाला पहिलं सिग्नल भेटला मित्रांनो, जे की जवळपास 9:51ला पहिला सिग्नल भेटला की इथे मार्केट वरती जाऊ शकतं. ठीक आहे, 9:51ची ही कॅन्डल आहे. ठीक आहे, ही बुलिश कॅन्डल आहे. तर इथे आपल्याला पहिला सिग्नल भेटला 9:51चा. 9:51चा सिग्नल भेटल्यानंतर ही कॅन्डल जशी मित्रांनो क्लोज होईल, ठीक आहे, ही कॅन्डल जशी क्लोज होईल तेव्हा ह्या कॅन्डलचा जो हाय आहे तिथे आपण काय करायचं, लिमिट प्राईस टाकायची. इथे डायरेक्ट बाय नाही करायचं. जर डायरेक्ट आपण बाय केला तर बाय इथे पण होऊ शकतं, इथे पण होऊ शकतं. तर लिमिट प्राईस टाकायची. ह्या कॅन्डलचा हाय काय आहे जवळपास 99 म्हणजे 100. तर इथे आपण काय करायचं, इथे लिमिट प्राईस टाकायची बायची. लिमिट प्राईस टाकल्यानंतर इथे काय करायचं, हे जे आहे आपलं बाय होणार आणि प्रिव्हियस कॅन्डलचा जो लो आहे तो आपला इथे स्टॉप लॉस राहणार आहे. जर या ठिकाणी मार्केट बुलिश आपल्याला दाखवलं बाय होणार आहे, इथे जर निगेटिव्ह कॅन्डल तयार झाली म्हणजे अशा पद्धतीने कॅन्डल जर इथे तयार झाली, अगेन जर डाऊन साईडला आलं तर इथे आपण आपला स्टॉप लॉस प्लेस करून ठेवायचा. कारण काय होतं की इथे मार्केट फ्लोमध्ये खाली येतं आणि स्टॉप लॉस आपला इथे जाऊ शकतो. इथे दोन कन्फर्मेशन भेटले, इथे एक छान मुवमेंट इथे आपल्याला भेटलेले, जे की तो आपण कुठला चार्ट बघतो, कॉलचा चार्ट इथे बघतो. तर ह्याच्यामध्ये जर आपण इथे बघितला तर इथे मित्रांनो इथे जर आपण फर्स्ट कॅन्डलच्या हायवरती क्लोजिंगला जर इथे एंट्री लावलेली असती आणि आपला स्टॉप लॉस जर इथे डाऊन साईडला बघितलं तर तुम्ही आपला स्टॉप लॉस 20 पॉईंटचा इथे पडत होता आणि तुम्हाला टार्गेट जे आहे जवळपास बघताय तुम्ही इथे 1:1 हे सहज इथे भेटलेलं आहे. किंवा इथे 30 पॉईंट देखील आपल्याला खूप झाले. इथे आपण ट्रेल पण करू शकतो. पण इथे मार्केट काय झालं, इथे निगेटिव्ह सिग्नल दिला, 30पर्यंत गेलं, अगेन इथे खाली आलं आणि खाली कॅन्डल जसे इथे मित्रांनो तयार झाली तर इथे आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपण इथे क्लोज करायचे, म्हणजे इथे ब्रेक इव्हनला आपण इथे निघणार आहोत. त्याचबरोबर बघताय तुम्ही इथे काय झालं, इथे जे सेकंड कन्फर्मेशन जे की हे जे कन्फर्मेशन आहे कॉलसाठी, म्हणजे मार्केट काय झालं, सॉरी पुटसाठी हे मार्केट खाली आलं, म्हणजे इथे खाली आल्यानंतर इथे आपल्याला पुटचा चार्ट इथे बघायचा आहे. इथे मार्केट निगेटिव्ह होत आहे. हे जरी तुम्ही बघितलं मार्केट पडतंय तर कन्फर्मेशनसाठी आपण ह्याच्यावरती आता इथे 24,250चा जो आहे इथे आपण पुट लावूया. 24,250चा 24,250चा जो आहे आपण इथे पुट लावूया आणि बघूया की खरंच हे काम करतं का. ठीक आहे, पुट आता इथे लावलेला आहे. आपण या चार्टवरती इथे पुटचा चार्ट घेऊया आणि मुवमेंट व्हायला सुरुवात झाली ती जवळपास बघता 10:32ला मुवमेंट व्हायला इथे सुरुवात झालेली आहे. तर आता पुटचा चार्ट घेतला आहे आपण आणि 10:32चा आपण इथे टाईम बघायचा आहे. ठीक आहे, आपल्याला हे दोन सुपर ट्रेंड ह्याच्यासाठी वापरायचे ते, कारण ह्याच्यामध्ये काय होतं की थोडंसं आता हे असं दिसत आहे आणि हे असं दिसत काय होतं, हे चार्ट हा लोड होत आहे, आता मार्केट बंद झालेलं आहे त्याच्यामुळे. ठीक आहे, तर इथे बघता तुम्ही दुपारची मुवमेंट आहे, तर 10:32चा जो टायमिंग आहे तो आपल्याला इथे बघायचा आहे. ठीक आहे, 10:32चा टायमिंग हे पहा, इथे जर 10:32चा तुम्ही जर टायमिंग बघितला मार्केट पडत होतं, तर ह्या पडत्या मार्केटमध्ये आपण इथे जर पुट घेतला, थोडंसं वरती गेलं तर आपल्याला भीती वाटते की इथनं मार्केट रिव्हर्स तर होणार नाही ना, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण हे Renko इथे यूज करतो. कारण हे मोठ्या मोठ्या ज्या स्पाईक आहेत ना ते आपल्याला Renkoमध्ये भेटत नाहीत, पण एकदम प्रॉपरली जे आहे एक ट्रेंड जो आहे आपण इथे फॉलो करू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकताय, मी हे डिलीट करतो आणि तुम्हाला दाखवतो की इथे काय झालं की हां, इथे एक ट्रॅप मुवमेंट जे आहे तुम्ही इथे समजू शकता. आता इथे आपल्याला काय झालं की हे जे आहे आता हे सोडून दे, आपल्याला माहीत नाही. इथे मार्केट खाली आलं, इथे एक बायचा सिग्नल दिला. बायचा सिग्नल दिल्यानंतर इथे आपण आपली एंट्री प्लेस केली 60ला. 60ला एंट्री प्लेस केल्यानंतर मार्केटने अगेन खाली आलं, कॅन्डल इथे क्लोज झाले आणि इथे सेलचा सिग्नल दिला. तर इथे आपल्याला आपली पोझिशन लगेच इथे कट करायची आहे. इथे वाट बघत बसायची नाही की इथनं वरती जाईल अशी कधी वाट बघायची नाही. हां, इथनं थोडं फिरलं असतं तर एक आपण काय म्हणतो लक म्हटलं असतं, पण इथनं खाली आलं प्रीमियम डिके होतो. आणि त्याच्यानंतर बघता तुम्ही इथे अगेन जो आहे इथे काय झाला, या ठिकाणी जो आहे एक बायचा सिग्नल भेटला. बायचा सिग्नल भेटल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकताय की हे जे आहे पहिला बायचा सिग्नल भेटला. जसा हा बायचा सिग्नल भेटला कॅन्डल क्लोजवरती इथे आपण आपली एंट्री लावायची, जी की 50ला एंट्री लावल्यानंतर आपली रिस्क काय होणार की प्रिव्हियस कॅन्डलचा जो लो आहे म्हणजे 30, म्हणजे जवळपास 20 पॉईंटचा इथे आपल्याला स्टॉप लॉस घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर सेकंड कॅन्डलने देखील इथे कन्फर्मेशन दिलं तर आपण काय करणार की या ठिकाणी आपला स्टॉप लॉस आहे तो फिक्स राहणार आणि इथनं मार्केट जेवढं वरती जाईल किंवा इथेच कुठेतरी निगेटिव्ह कॅन्डल तयार करून खाली आलं तर इथे आपण लगेच पोझिशन कट करायची आहे. मार्केटने तुम्हाला मित्रांनो 50ला बसल्यानंतर बघताय तुम्ही कुठपर्यंत घेऊन गेलेला आहे. आता इथे जर विचार केला आपण तर मार्केटने कुठपर्यंत घेऊन गेलेलं आहे आपल्याला ते देखील तुम्ही बघू शकताय.
इथे जे की 50ला जर आपण या ठिकाणी एंट्री केली आणि स्टॉप लॉस जर आपला या ठिकाणी 20 पॉईंटचा खाली लावला तर मार्केट बघा तुम्हाला कुठपर्यंत घेऊन गेलं मित्रांनो, जे की जवळपास 178पर्यंत इथपर्यंत घेऊन गेलेला आहे आणि म्हणजे जवळपास 200-250% तुम्हाला रिटर्न्स इथे भेटलेले आहेत. आता ही रॅली कॅप्चर करायची जी ताकद आहे ती फक्त Renkoमध्ये आहे. तर या ठिकाणी तुम्ही Renko फॉलो करा मित्रांनो. Renkoमध्ये हे ट्रेडिशनल करायचे आणि या ठिकाणी जी कॅन्डलची लेंथ आहे, जी साईज आहे पॉईंटनुसार इथे प्रत्येक स्टॉकची, इंडेक्सची आणि ऑप्शन चार्टची वेगवेगळी असते. तर त्यानुसार ते आपण इथे करून मार्केटमध्ये एक छानपैकी रॅली इथे आपण कॅप्चर करू शकतो. इथे साईडवेज झाला market, buy signal sell buy sell buy sell आहे. आता हेच Renkoवरती बघा की तुम्हाला कशा पद्धतीने समजून येईल. ठीक आहे, इथे काय होणार की या ठिकाणी जे आहे जे सिग्नल फेल झाले म्हणजे काय झालं इथे तुम्ही आता स्पष्ट इथे तुम्हाला दिसते मित्रांनो की इथे तुम्ही बघू शकताय की इथे काय झालेलं आहे, मार्केट खाली येत होतं, इथे सेलचा सिग्नल दिला या ठिकाणी. इथे सेलचा सिग्नल दिल्यानंतर इथे आपण काय करणार, कॅन्डल लोला इथे सेलचा इथे प्लॅन करणार. कॅन्डल लोला सेलचा प्लॅन केल्यानंतर सेकंड कॅन्डलने देखील इथे सेलचा आपल्याला कन्फर्मेशन दिला. आपण या ठिकाणी सेफ साईड राहतो की मार्केट इथनं खाली पडू शकतो. पण इथे काय झालं की अगेन मार्केटने एक ट्रॅप केलं, बायचा सिग्नल दिला. तर इथे काय करायचं आपल्याला लगेच आपली पोझिशन जी आहे ब्रेक इव्हनच्या जवळपास इथे कट करायची आहे. त्याच्यानंतर मार्केटने अगेन बायचा सिग्नल दिला, वरती 2-3 कॅन्डल गेला. त्याच्यानंतर इथे बघताय तुम्ही अगेन सेलचा सिग्नल दिला, सेकंड सेलचा सिग्नल दिला. म्हणजे आपल्याला इथे काय झालं की इथे एक कन्फर्मेशन आपल्याला भेटते की इथे मार्केट काय होत आहे की थोडंसं इथे खाली जायचा प्रयत्न करत आहे. पण इथे काय झालं, अगेन इथे बायचा सिग्नल, त्याच्यानंतर बायचा अगेन थोडंसं वरती गेलं. म्हणजे अशा वेळेस काय होतं की सिग्नल देऊन देखील रिव्हर्स होत आहे इथे. तर या ठिकाणी म्हणजे मार्केट काय करत आहे इथे आपल्याला ट्रॅप करत आहे. तर आपल्याला थोडंसं इथे अवॉइड करायचं आहे. हाच त्याच्यामध्ये वीक पॉईंट आहे की आपल्याला इथे थोडंसं ट्रेड करणं हे थांबवायचं असतं. कारण सिग्नल जर प्रॉपर भेटत असेल, इथे बाय सिग्नल भेटला, आपण बाय केलं, सेकंडही बाय भेटला, मुवमेंट होत आहे तर होऊ द्या. पण मध्येच कुठेतरी इथे सेलचा सिग्नल भेटला तर समजून घ्यायचं की मार्केट थोडंसं निगेटिव्ह होत आहे, तर आपण आपली पोझिशन इथे थोडीशी कमी करायची आहे. बघता तुम्ही पूर्ण या ठिकाणी ही जी रेंज आहे ना, मार्केटने काय केलं हे पूर्ण ट्रॅप केलेलं आहे इथे बघताय तुम्ही. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही राहिले असते तुम्हाला छोटे छोटे पॉईंट इथे भेटले असते, पण इथे लॉसची देखील इथे आपल्याला भीती वाटत असते. आणि इथे जर बघितलं तुम्ही शेवटी शेवटी मित्रांनो, जेव्हा मार्केटमध्ये एक सेलिंग आली म्हणजे जवळपास ही 2च्या दरम्यानची सेलिंग आहे, इथे बघताय तुम्ही सेम हीच कंडिशन, पण इथे काय झालं, इथे रिस्क घेतली, स्टॉप लॉस गेले, इथे बायचा सिग्नल भेटला, इथे आपण बाय केलं. तर बघताय तुम्ही इथे बाय केल्यानंतर एकदम जबरदस्त इथे रॅली भेटली. रॅली भेटल्यानंतर जिथे आपल्याला सिग्नल भेटेल की बाहेर पडा, तर इथे आपल्याला बाहेर पडायचं आहे, इथे हुकमध्ये राहायचं नाही, कारण ऑलरेडी एवढी मुवमेंट तुम्हाला मार्केटने दिलेली आहे. आता ह्या मुवमेंटचं जर तुम्ही इथे मित्रांनो मेजरमेंट जर घेतलं, इथून जर बघितलं तुम्ही तर जवळपास मित्रांनो तुम्हाला बघताय तुम्ही 30% मुवमेंट इथे भेटलेली आहे.
तर हे काही वाईट नाही आहे, तर हे पॉसिबल आहे ते फक्त Renko चार्टमध्ये. तर तुम्ही हे रँकोची प्रॅक्टिस करा आणि मोठी मोठी जी मुवमेंट आहे ना इथे कॅप्चर करायची तर तुम्ही प्रयत्न करू शकता. हे बघा कसली जबरदस्त मुवमेंट आहे मित्रांनो. आता ह्या मुवमेंटचा जर इथं आपण विचार केला की फर्स्ट कॅन्डलवरती रिस्क घ्यायची आणि जवळपास बघताय तुम्ही 84% या ठिकाणी जे आहे रिटर्न्स भेटलेले आहेत, म्हणजे 160 पॉईंटची रॅली इथे आपल्याला ऑप्शनमध्ये पाहायला भेटलेली आहे. हे छोटी छोटी रॅली तुम्ही पकडू शकता. रिजेक्शन भेटलं इथे, सेल सिग्नल भेटतोय, पोझिशन कट. हां, याच्यामध्ये काय होतं की ज्या व्हर्च्युअल कॅन्डल म्हणतात, ठीक आहे, इथे व्हर्च्युअल कॅन्डल बनली, इथे खाली लगेच बाहेर पडायचं नाही. हां, इथे कन्फर्म जर कॅन्डल तयार झाली तर 100% बाहेर पडायचं, पण व्हर्च्युअल कॅन्डल जर बनतायत तर बनवू द्यायचे, ते जातात तिथे जाऊ द्यायचे. जेव्हा कन्फर्म कॅन्डल बनेल की इथे रेड बनते, इथे देखील रेड असेल तर पोझिशन इथे कट करायची. इथे तुम्हाला सेल सिग्नल दिला, अगेन इथे मार्केटवरती गेला आणि इथे क्लोज झालेला आहे. तर हे सर्व पॉसिबल आहे रेंकोवरती. तर रेंकोची प्रॅक्टिस करा मित्रांनो, आणि आपल्याला जर काही अडचणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला मित्रांनो नॉर्मल चार्ट आवडतो की Renko चार्ट आवडतो हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.